रसायनीतील श्री साईबाबा मंदिराचा सत्ताविसाव्या वर्धापन दिनानिमित्त विविध कार्यक्रम. रसायनी येथील श्री साईबाबा मंदिर येथे सत्ताविसावा वर्धापन दिन मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. पावले चालती पंढरीची वाट या गीताप्रमाणे पावले चालती श्री क्षेत्र रसायनी साई मंदिराकडे. प्रति शिर्डी म्हणून रायगड जिल्ह्यात प्रसिद्ध असलेले धार्मिक पर्यटन स्थळ नावारूपास आलेले रसायनी मोहोपाडा येथील श्री साई मंदिर आहे. येथे कार्यक्रमाची सुरुवात ललित सहस्त्रनाम व साई महिला भजन मंडळ यांच्या हळदी कुंकू समारंभाने पहिले पुष्प विणण्यात आले. दुसरे पुष्प अकराकुंड गायत्री यज्ञ श्री मुळे गुरुजी कर्जत यांच्या आधिपत्याखाली मान्यवर यांच्या उपस्थितीमध्ये पार पडले. यामध्ये वासंबे ग्रामपंचायतीच्या उपसरपंच उमाताई मुंढे व संदीपदादा मुंढे, सौ श्री व सौ सौ व श्री प्रतीक पाटील, सौ व श्री सुनील माळी, सौ गीतांजली गाताडे, सौ गौरी गडगे, सौ राजश्री पाटील, सौ रंजना गायकवाड, सौ व श्री सुनील माळी हे पंचकृषीमधील सरपंच तसेच सामाजिक कार्यकर्ते अरुण गायकवाड, दीपक कांबळी, कृष्णा पाटील रंगे व एच ओ सी मधील माजी general manager S G Chauhan, Maharashtra राज्य पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष राकेश खराडे यांच्यासह अनेक भक्तगणांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. संध्याकाळी साई पालखीचे आयोजन मंडळाचे अध्यक्ष एम एस मगर व जे व्ही अंबावणे यांच्या मार्गदर्शनाखाली जय हनुमान प्रासादिक भजन मंडळ तुराडे नवघर व आंबेश्रुती भजन मंडळ, श्रीमती सुगंधा भजन मंडळ मोहोपाडा या व अनेक संगीत भजनप्रेमी मंडळी यांनी पालखीची शोभा वाढवली. तसेच उत्सव दिनी वसंत पंचमीच्या दिनी भूपाळी, काकड आरती, सत्तावीस लिटर दुग्ध अभिषेक, महामंगल स्नान, गणपती होम, रुद्र एकादशी याग, पूर्ण आहुती श्री मुळे गुरुजी व त्यांची टीम यांच्या मार्गदर्शनाखाली व मंडळाचे अध्यक्ष एम एस मगर यांच्या नियोजनाखाली सर्व उपस्थित साई मंदिराचे सर्व विश्वस्त व अनेक साई भक्तांच्या उपस्थितीमध्ये भक्तिमय वातावरणात पार पडला. या संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन साईबाबा सत्संग केंद्राचे अध्यक्ष एम एस मगर यांच्या अध्यक्षतेखाली व विश्वस्त सर्वस्वी J V Ambavane, R M Pore, B J Kondilkar, B I Kagda, N B Gogade, C B Gatade, N N Madankar, V N Gawali, Shankar Iyer, I K Shelke, Madhu Ambavane, Vitthal Kalelkar, Dnyaneshwar Surve, T S Patil, N D Kotam Kontave, M J Kadam तसेच आर सी धनावत यांच्या उपस्थितीमध्ये रूपरेषा ठरवण्यात आली. अशा पद्धतीने मंडळाचे उपाध्यक्ष आर पोरे यांनी उपस्थित सोहळ्यानिमित्त सर्व भक्तगणांचे गोड आभार मानून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी रिया खराडे, रसायनी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.